CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मोहपा नगर परिषद नव्हे, ही तर भ्रष्टाचाराची जमात. सीओ गायब, जनता हैराण, सरकार गप्प. प्राप्त माहितीनुसार मोहपा नगर परिषदेचा कारभार पूर्णपणे ढेपाळला आहे. मुख्य अधिकारी सीओ महिन्यातून केवळ 2च दिवस दिसतात. त्यामुळे नागरिकांची कामे खोळंबली आहेत. शहर विकासाला खीळ बसली आहे. बाजारपेठेत अंधार आहे, तर नगर परिषद ते रुग्णालय रस्ता खड्ड्यांनी भरलेला आहे. सर्वात गंभीर म्हणजे कोट्यवधींच्या बाजार चिठ्ठी निधीचा हिशोब नाही. त्यामुळे मोठा गैरव्यवहार असल्याचा संशय आहे. स्थानिक आमदार आशिष देशमुख, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मोहपावासियांनी या प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती केली आहे. प्रशासनाच्या या बेफिक्रीमुळे नागरिक संतप्त असून तात्काळ उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. मोहपाचा हा आक्रोश कधी थांबणार आणि सरकार कधी जागे होणार हे पाहणं महत्वाचं ठरेल. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.